नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
नमस्कार, मी सुनील मिश्रा आज आमच्या कोल्ही चिंचोटी नाक्यावर आलेलो आहे. तुम्ही बघत असाल की ही ट्रॉफिक दिसते तुम्हाला. कालही मोठ्या प्रमाणात ही ट्रॉफिक लागलेली होती आणि ही जी ट्रॉफिक आहे ही रोज लागते आणि रोज संध्याकाळी या ट्रॉफिकमुळे नागरिकांना कमीत कमी एक ते दीड किलोमीटर सागपाड्यापर्यंत चालत यावं लागतं आणि पुन्हा पुढे पण बघाल, पुढे पण पूर्ण पॅक असतो. काल तर खूप मोठ्या प्रमाणात ही ट्रॉफिक होती. या ट्रॉफिकमुळे नागरिकांना खूप मोठा त्रास सहन करावा लागत आहे. मी या व्हिडिओद्वारे शासनाने ही विनंती करीन की तातडीने या ट्रॉफिकवर उपाययोजना करावी, जेणेकरून नागरिकांना या गोष्टीचा जो त्रास होतो तो त्रास सहन करावा लागणार. पूर्वी ही ट्रॉफिक लागत नव्हती, आता हे गेल्या कित्येक दिवसापासून ही ट्रॉफिक लागत आहे. दुसरा एक विषय या मुद्द्यामध्ये मी सांगू सांगू इच्छितो की या कॉन्क्रीटचं काम ज्या ठेकेदार करत आहेत त्यांनी ट्रॉफिकसाठी पोलिसांनाच मदत करण्याकरता ट्रॉफिक सहाय्यक नेमले पाहिजे, पण एकही ट्रॉफिक सहाय्यक दिसत नाही. तर मी या व्हिडिओवर एवढीच विनंती करीन आणि हायवे प्रशासनाला सुद्धा विनंती करीन की त्यांनी आधी जे प्रायव्हेट लोक ठेवलेली होती ट्रॉफिक मध्ये मदत करण्याकरता, तर ती त्यांनी द्यावी, ही नम्र विनंती. धन्यवाद.